आपण पाहत आहात Action Maharashtra News.
चिरीमिरी उकळणाऱ्या पोलिसांवर दाखल होणार खंडणीचा गुन्हा. वाहतूक नियमभंग करणाऱ्या वाहन चालकावर नियमाप्रमाणे कारवाई न करता चिरीमिरी उकळणाऱ्या पोलिसांवर थेट खंडणीचा गुन्हा दाखल करणार, असे पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी स्पष्ट केले आहे. एकूणच वाहतूक पोलिसांच्या कार्यप्रणालीवर अनेकांनी प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. समाजातून अनेक स्तरातून त्यांच्यावर टीका होताना दिसते. वाहतूक कोंडी होत असताना अनेकदा वाहतूक पोलीस वाहन उचलताना किंवा आयुष्याला जाऊन नियमभंग करणाऱ्या वाहन चालकांची चिरीमिरी उकळताना दिसतात. याबाबतचे अनेक व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाले आहेत. याबाबत पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी गंभीर दखल घेऊन सदर कारवाईचे ठोस पाऊल उचलले आहे. त्याचबरोबर दुचाकी उचलणारे वाहन चालक, क्रेन यावरील कर्मचाऱ्यांनी नागरिकांशी सौजन्याने वागावे, अशा सूचनाही त्यांनी संबंधित कर्मचाऱ्यांना दिल्या आहेत. पोलीस आयुक्तांच्या या निर्णयाचे नागरिकांनी स्वागत केले आहे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.